शिरभावी पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी शासन चालवणार, नामदार गुलाबराव पाटील. आमदार शहाजीबापूंच्या प्रयत्नाला यश, योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवण्याचा निर्णय राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री नामदार गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठकीत घेण्यात आला. तसेच या योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी सदरची योजना सोलरवर चालवण्याचा निर्णय घेतला असून सदर योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे सांगोला तालुक्यातील 81 गावांसह वाड्यावस्त्यावरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची शिरभावीसह 82 शिरभावी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना सन 2030 सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज 22 MLD पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली 334 किमीची 99 कोटी 2 लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. 20 मार्च 2020 रोजी 15 वर्षांची मुदत संपत आल्यानं शिरभावी योजना हस्तांतर करून घ्यावी असे पत्र जिल्हा परिषदेला पाठवलं होतं. त्यानंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून 300 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला. बुधवारी मंत्रालयात झालेल्या राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत अतितात्काळ बैठकीत शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सांगोला तालुक्यातील 81 गावांसह वाड्यावस्त्यावरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की राज्यातील महायुतीचे सरकार सर्वसामान्य जनतेच्या समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासनाने चालवण्याचा निर्णय घेतल्यानं तालुक्यातील जनतेमधून आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच ही योजना सोलरवर चालवण्यात येणार असल्यानं वीज बिलाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2, प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.